तर शेतकरी मित्रांनो, Jay kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी मारुती उमेदवार गुजरीकर, राहणार गुजरी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण हे बघू शकता, हे जाकी ब्याण्णव अठरा हे आपण या ठिकाणी एकरी चाळीस किलो बियाणं घेऊन आपण या ठिकाणी हे लागवड केलेलं आहे. तर मित्रांनो, सहा एकरावर आपण हे या ठिकाणी लागवड केलेलं आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता, तर आपण याला एक फवारणी दिलेली आहे. याच्यामध्ये हुमिक ॲसिड अठ्ठ्या हुमिक जेल वरद कंपनीचं अठ्ठ्याण्णव टक्केचं, त्याच्यानंतर क्लोरो हे औषध आणि त्याच्यानंतर क्लोरोफायरिफास आणि एक बुरशीनाशक रोको हे आपण याला घेतलेलं आहे. या ठिकाणी मित्र आपण याला हे बुरशीनाशक मारल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मर होत आहे. तरी हरभऱ्याला मर हे खूप येते मित्रांनो. तर तर याच्या बुरशीमुळे तर आपण याच्यासाठी बियाणं हे जास्तीत जास्त चाळीस पंचेचाळीस किलो एकरी घेऊन हे आपण पेरलं पाहिजे, तरच मित्रांनो आहे अशा पद्धतीने हे हरभरा होते. तर बघू शकता या ठिकाणी किती जबरदस्त याची वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिली फवारणी आपण घेतलेली आहे. एक महिन्याचं हे हरभरा झालेलं आहे, पंचवीस ते तीस दिवसाचं. तर याच्यामध्ये आपण आता आपण याला पाणी देऊन घ्यायचं आहे. सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळे पावसाची शक्यता आहे. तर वरचं थोडंसं पाऊस पडलं तर ठीक, जर पाऊस जर झाला नाही तर आपण या ठिकाणी आपण पाणी सोडू शकता. याच्यानंतर पाणी सोडून याच्यामध्ये आपण एकरी वीस पंचवीस किलो एक पंचवीस किलो युरिया आपण या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण फवारणी करू शकता. याच्यामध्ये वाढीचं टॉनिक या ठिकाणी इसाबियन म्हणा, ॲम्बिशन बाहेरचं ॲम्बिशन किंवा डुपॉन्ट क्रॅपमॅ क्रॉपमॅक्स किंवा अशा पद्धतीनं एक या ठिकाणी टॉनिक घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक बुरशीनाशक घ्यायचं आहे चांगलं मित्रांनो, बाहेरचं नेटिओ किंवा रोको अशा प्रकारचं चांगलं बुरशीनाशक, कीटकनाशक, इमामेक्टिन कीटकनाशक आपण घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे घेऊन आमोशा झालेली आहे मित्रांनो, कारण आमोशेमुळे आळी येते. तर आत्ताच या ठिकाणी एक बगळा हा पक्षी या ठिकाणी किडे खात होता. सा दहा बारा पक्षी होते मित्रांनो, फिरत होते. तर असं समजायला पाहिजे की आपण या ठिकाणी आळी आहे, तर ते खात आहेत पक्षी आळीला. तर त्याच्यामुळं आपण हे फवारणी घेणं आवश्यक आहे.
अशा पद्धतीनं जर आपण याचं संगोपन केलं, पहिली दुसरी फवारणी महत्त्वाची आहे. ही जर घेऊन आपण तिसरी फवारणीनंतर स्टेप बाय स्टेप घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं जर आपण संगोपन केलं तर बघूया ॲव्हरेज काय येईल आणि हे कशा पद्धतीनं वरच्यावर ग्रोथ होते हे आपण वेळोवेळी या व्हिडिओमधून टाकणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त उत्पन्न काढण्यासाठी हे आपण रिअलमध्ये आपण स्वतः प्रयोग करून हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टाकत असतो. धन्यवाद.